रामदेव बाबा जयंतीनिमित्त शोभायात्रा संपन्न झाली आहे. 80 फुटी रोडवरील बाबानगरमधून शोभायात्रेला सुरुवात झाली. विद्युत रोषणाईने सजावट करण्यात आलेल्या रथामध्ये ठेवण्यात आलेली रामदेव बाबांची प्रतिमा आकर्षणाचे केंद्रबिंदू होते. बाबानगरातून निघालेली शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आली. याप्रसंगी अध्यक्ष लोकेश गोयल, दीपक गोयल यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आराध्य दैवत श्री रामदेव बाबा यांची उत्साहाने आम्ही पालखी काढतो. यावर्षी आम्ही लोकेश विलास गोयल यांना आपण अध्यक्ष पदभार दिलाय. त्यांनी चांगल्या पद्धतीने जबाबदारी पार पाडली. अति उत्साहाने आम्ही कार्यक्रम करतोय आणि सगळ्या रामदेव जयंती सगळे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
2024 रोजी रामदेव बाबा मिरवणूक उत्सव वाल्मिक मेहतर समाजातर्फे सालाबादाप्रमाणे बाबा सुंदरदास मंदिर येथून आमची रामदेव बाबा मिरवणूक उत्सवचा आज मिरवणूक उत्सव आहे. तरी सगळ्या भाविकांना आणि वाल्मिक मेहतर समाजातर्फे सगळे जेवढे बी धुळ्याचे जनता आहे त्यांना सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. जयंतीनिमित्त एक महिन्याचे आमचे उपवास राहतात. त्याच्यानंतर काही प्रोग्राम आमचे मिरवणूक वगैरे काय असं समाजा मंदिरमध्ये काय कार्यक्रम चालू राहतात आणि दरवर्षी भंडारा वगैरे, आता भंडारा बी आपण इथं 32 क्वार्टर इथं ठेवलेलं आहे वाल्मिक मेहतर समाजातर्फे. हा, तर सगळ्यांना आमच्या समाजाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण रामदेव बाबा नगर येथून पाच कंदील येथून डायरेक्ट सराफ बाजारला विसर्जन होते. रात्री 10 वाजायला विसर्जन करतो आम्ही आरती करून तिथं. आणि आमची परंपरा कमीत कमी 40 वर्षापासून आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.